मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे पाहुणे येणार होते. ते कोण येणार होते तर माझी मम्मी येणार होती. माझी मम्मी स्मितच्या बड्डेच्या एक दिवस आलेली होती. मग काय, मामाने मम्मीसोबत स्मितसाठी गिफ्ट पाठवलं होतं, ही ट्रॅव्हलिंग बॅग, जी की त्याला खूप आवडली. आम्ही दोघींनीही मिळून खूप कामं करून घेतली घरातली सगळी, ही सजावट करून घेतली. संध्याकाळी मला छोटं स्मितचं शूट करायचं होतं, ते करून घेतलं. पहाटे 26 जानेवारीला उठले, मला त्याला एक सरप्राईज द्यायचं होतं, त्यासाठी मी पहाटे 5 वाजता हे बलून फुगवत बसले होते. मग नंतरून स्मितचाही टाईम झाला, त्याला स्कूलला जायचं होतं झेंडावंदनसाठी. त्याला हे सरप्राईज दिलं छान. ही सायकल त्याला त्याच्या आईबाबांनी घेतली आहे पुण्याच्या. मम्मीनी स्मितचं सगळं आवरलं छान. आज भगतसिंग झालं होतं. मीही त्याचं औक्षण करून घेतलं सकाळ सकाळ आंघोळ ते करून. मग काय, माझी माऊ स्कूलला गेली, देवबाप्पांच्या पाया ते पडून स्वामींचं दर्शन घेतलं, कारण की आज बड्डे होता माझ्या माऊचा. मग तो गेला, त्याला वाटं लावलं. इकडे दुसरीकडे रॅली चालू होती 26 जानेवारीची मुलांची दुसऱ्या स्कूलच्या. स्मितुडी घरी आली, आले की लगेच त्याची सायकल खेळायला घेतली त्याने. त्याला खूप खूप आनंद झालेला होता. इकडे बाबा, मामा, मामी आले होते. बाबांनी आल्या आल्या त्याला झोपी घातलं होतं, कारण की त्याला सर्दी खोकला झालेला होता. सगळे पाहुणे आलेले होते, त्याची उठायचीच वाट बघत होते. मग काय, त्याने उठला आणि त्याचंही आवरायला घेतलं, माझंही मी आवरायला घेतलं. आम्ही लोकेशनवर पोचलो, बड्डे लोकेशनवर. तिथे छान असं डेकोरेशन झालेलं होतं. मला काही व्हिडिओ तिथं काढता आले नाही. त्याची फ्रेंड आलेली होती, त्या दोघांचा डान्स बसवलेला होता, त्या दोघांनी छान डान्सही केला. आम्ही बार्शीचा तात्या विंचू बोलवला होता स्मितसाठी, त्यांनी खूप छान एंटरटेन केलं लहान मुलांना, मोठ्या माणसांना. तुम्हालाही कधी तुमच्या कार्यक्रमासाठी बोलवायचं असेल तर त्यांना तुम्ही बोलवू शकता. त्यांचं पेज मी खाली मेन्शन करते. आणि इकडे छान केकही बनवला होता, त्यांचंही पेज मी तुम्हाला इथे मेन्शन करते. खूप छान डिलिशियस केक होता. मग स्मितचं औक्षण ते करून झालं. इकडे केक कटिंग झाली. मला व्हिडिओ काढता आला नाही, कारण की मी ऐन वेळेस विसरून गेले व्हिडिओ काढायचा ते, म्हणून मी इथं फोटो शेअर केले स्मितच्या बड्डेचे. खूप छान छान गिफ्ट आणले होते सगळ्यांनी स्मितला. स्मितही खूप खुश होता. मुलं खुश तर आईवडील खुश असं म्हणतात ना, ते खरं आहे. आम्ही स्मितसाठी काही करल तेवढं कमीच आहे. इकडे माझ्या मावशीने स्मितच्या बड्डेसाठी एक छोटंसं सॉन्ग गायलं होतं, ते तुम्ही ऐका.
हृदयातून गीत हे गावे, तुझ शतायुष्य लाभावे, असे आमुच्या मनी सदिच्छा, जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you so much मावशी, तू इतकं छान गाणं गायल्याबद्दल. आणि म्हणतात ना, फॅमिली असेल तेव्हाच कोणत्याही कार्यक्रमाला शोभा येते, ते काही खोटं नाही आहे. सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केलं. इथं माझे काही फ्रेंड्स आले होते, संदीपचेही आले होते आणि स्मितुडीची बेस्ट फ्रेंडही आली होती. त्या दोघांनी सगळ्यांनाही एंटरटेन केलं आणि स्मितच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हीही तेवढेच खुश होतो. तुम्हाला बड्डे कसा वाटला हे नक्की कळवा. बाय.